नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग चौदा. सानवी रात्री बराच वेळ जागी होती. नजरेसमोर तिचा आणि आरवचा पहिल्या डेटचा फोटो होता. हात नकळत गळ्यातील पेंडंटकडे जात होते. मनात फक्त आरवचे विचार होते. आधीच अंशसोबत झालेलं बोलणं, त्यामुळे नाराज असलेली ती आणि पार्किंगमध्ये आरव आणि पियाला एकत्र पाहून तिचं डोकं फिरलं आणि त्या भरात तिने तिचा निर्णय घेऊनही टाकला. खूप फ्रस्ट्रेट झाली होती ती. बाबांना भेटायला आल्यावर त्या दिवशी त्याने पिया आणि त्याचं रिलेशन देखील मान्य केलं होतं. पिया कशी आहे याचा साधारण अंदाज तिला देखील आला होता. पियाच्या नादी लागून आरवला आणि त्याच्या फॅमिलीला गमवायची तिची तयारी नव्हती. आरव आणि पियाच्या नात्यात आरवने नाही तर पियाने लग्नाला नकार दिला होता हे देखील तिने कन्फर्म करून घेतलं होतं. शेवटी ती लग्नाला तयार झाली होती. पण एका कंडिशनवर. आरवच्या विचारात तिला रात्री उशिराने झोप लागली. पियाला सकाळी जाग आली. ड्रिंक केल्यामुळे तिचं डोकं दुखत होतं. ती डोकं धरून उठून बसली. तिने आजूबाजूला पाहिलं तर ती एका आलिशान रूममध्ये होती. हॅलो, कोण आहे का? तिने डोकं धरत हाक मारली. इतक्यात रूमचा दरवाजा उघडण्यात आला. ती व्यक्ती हातात लिंबूपाण्याचा ग्लास घेऊन आत आली आणि पियासमोर बसली. घे लिंबूपाणी, पिऊन घे म्हणजे बरं वाटेल. तो ग्लास समोर धरत म्हणाला. तिने ग्लास हातात घेतला आणि त्याच्याकडे पाहिलं. तू? पिया म्हणाली. ही जी तू तू मैं मैं आहे ती आपण नंतर करू. आधी लिंबूपाणी पी. तो म्हणाला. हम्म. तिने ग्लास ओठांना लावला. पिऊन झालं तसं तिने ग्लास बाजूला ठेवला आणि त्याच्याकडे वळली. तू मला किडनॅप करायला लावलं? तुझी हिंमत कशी झाली असं वागायची? पिया चवताळून म्हणाली. जशी तू आरवसोबत लग्न करायची हिंमत दाखवलीस तशीच. समजतेस कोण स्वतःला? माझ्या चांगल्या चाललेल्या प्लॅनवर पाणी फिरवायला निघालीयस? गेले दोन दिवस मी तुला भेटायला बोलवतोय तर तू माझे कॉल उचलणं बंद केलंस? हा अतिशहाणपणा माझ्यासमोर करायचा नाही, समजलं? तो गरजत म्हणाला. मला आरवसोबत लग्न करायचंय, समजलं तुला? ती ओरडत म्हणाली. त्याला करायचंय तुझ्याशी लग्न? नाही पिया बेबी, तू नाही म्हटलं तर पंधरा दिवसात विसरला तो तुला. आणि तसंही मी तुला म्हणालो होतो फक्त सहा महिने. सहा महिन्यांनी मी तुझं आरवसोबत लग्न लावून देईन. बोललो होतो की नाही? पण मला तो आत्ता हवाय. तो त्या सानवीसाठी जे करतो ते त्याने फक्त माझ्यासाठी केलं पाहिजे, समजलं तुला? करेल, तुझ्यासाठी सुद्धा करेल. पण धीर तर धरशील? मी तुझ्यामुळे माझ्या प्लॅनचा बँड वाजवू शकत नाही. तू मूर्खासारखं त्याचं आणि सानवीचं लग्न मोडायला निघाली होतीस. मला हे लग्न झालेलं हवंय. ते दोघे एकमेकांच्या प्रेमात आखंड बुडालेले पाहायचेत मला. मग? मग मी माझी खेळी खेळणार. असली सॉलिड मजा येणार आहे ना. आरवला छळून झालं की मग तू सिंपती दाखवून परत त्याला मिळव. कसा वाटला प्लॅन? त्याने हसत विचारलं. इतके महिने मी थांबू? पिया म्हणाली. थांबावं लागेल पिया डार्लिंग. तू स्वतःहून थांब नाहीतर मी थांबवेन. सध्या तरी तुझ्या लाडक्या आरवचं लग्न होईपर्यंत तू इथे मस्त आराम करायचा. एकदा का त्याचं लग्न झालं की तू मोकळी. मग तू एकीकडून छळ, दुसरीकडून मी छळतो. तो गडगडाटी हसत म्हणाला.
तोपर्यंत मी इथे कैद राहायचं? पिया म्हणाली. ऑफकोर्स स्वीटी. तो म्हणाला. मला नाही जमणार. पिया बोलली. तुला कुणी विचारलंय? तू जर नीट वागली असतीस तर कदाचित मी तुला कैद केलं नसतं. पण तू तुझ्या वागण्याने मला हे करायला भाग पाडलंस. Bye bye. तो तिला बाय करून निघून गेला. ती मात्र त्याच्या नावाने ओरडत तशीच बसून राहिली. आरव सकाळी आठ साडेआठच्या दरम्यान घरी परत आला. त्याने घरात पाऊल ठेवलं तेच ती जोरात ओरडली. फायर! अनुष्का पळत येऊन त्याच्या गळ्यात पडली. तू कधी आली? त्याने खुश होत विचारलं. कालच आले. कसा आहेस तू? ती म्हणाली. एकदम मस्त. आरव बोलला. हो, मग चेहऱ्यावर बारा का वाजलेत तुझ्या? अवतार पाहिला का तू स्वतःचा? मुंजा वाटतोयस. अनुष्का हसत म्हणाली तसं सांजही हसू लागली. अनु दी. वहिनी आली की हा बरोबर लाईनवर येईल. सांज म्हणाली. एवढंच ना, मग बोलव की तिला. सानवी. अनुष्काने हाक मारली. तिने आवाज दिला तसं सानवी बाहेर आली. सानवीला पाहून त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटलं. तिचं इथे असणं त्याच्यासाठी अनपेक्षित होतं. अरे बाबा, सानवीच आहे ती. भूत असल्यासारखं काय बघतो तिच्याकडे? अनुष्का त्याला चिडवत म्हणाली. गप गं तू. तो तिच्या टपलीत मारत म्हणाला. आवाजात दम नाही राहिला तुझ्या. तू फायरचा मांजर झालास. हो ना आई? अनुष्का म्हणाली. बघ काय अवस्था करून घेतलीय एक दिवसात. जा तू आवरून घे. नाश्त्याला एकत्र बसू. आईने त्याला रूममध्ये पिटाळलं. सानवी तू बस बाळ. आई तिला म्हणाल्या. सांज तिच्यासोबत बोलत बसली तर अनुष्का आईला मदत करायला निघून गेली. सानवीला घरी पाहून त्याला आश्चर्याचा धक्का बसला होता. तो आवरत आवरत तिचाच विचार करत होता. तिने होकार दिला असला तरी डोक्यावर कंडिशनची टांगती तलवार होती हे नक्की. खूप अस्वस्थ झाला होता तो. सानवी आणि पियामध्ये पिसला जात होता. आपलं आयुष्य आपलं राहिलं नाहीये हे त्याला समजून आलं होतं. या सगळ्यात खरा आरव कुठेतरी हरवत चालला होता. जो नेहमी खुश असायचा, चार्मिंग असायचा, मनापासून जगायचा. स्वतः हसायचा आणि इतरांना हसवायचा. तो आरव गेले काही दिवस मिसिंग होता याचा त्यालादेखील त्रास होत होता. तो नुकताच वॉश घेऊन बाहेर आला होता. आज ऑफिसला न जाता घरीच राहायचं हे त्याने ऑलरेडी ठरवलं होतं. अनुष्का आले तर तिच्यासोबतही खूप बोलायचं होतं. तो विचार करत आवरत असताना त्याच्या रूम डोअरवर नॉक झालं. आई, दरवाजा उघडा आहे. तो मागे न वळता म्हणाला. त्याने आवाज दिला तसा दरवाजा उघडण्यात आला. आई काहीच कसं बोलत नाही हे पाहायला तो मागे वळला. समोर सानवीला पाहून त्याला आश्चर्य वाटलं. हाय, दरवाजात का उभी आहेस? ये ना आत. तो हलकं हसत म्हणाला. तुम्हाला डिस्टर्ब नाही ना केलं? ती आत येत म्हणाली. तिची नजर आरववर स्थिरावली. नुकतीच अंघोळ केल्याने त्याच्या बॉडीवॉशचा सुगंध रूममध्ये दरवळत होता. व्हाईट कलरच्या ट्रान्सपरंट शर्टमध्ये त्याची फिजिक दिसून येत होती. केस धुतल्यामुळे थोडे विस्कटले होते. सवयीप्रमाणे शर्टची वरची दोन बटन्स ओपन होती. नेहमीप्रमाणे आजही तो तितकाच हँडसम दिसत होता. चेहरा फक्त ओढल्यासारखा वाटत होता इतकंच.
नाही, माझं आवरलंच होतं. पाच एक मिनिटात मी खाली येणार होतो. बस ना. तो तिच्या हातातील कॉफीचा मग घेत म्हणाला. दोघेही समोरच्या काउचवर बसले. त्याने कॉफीचा मग ओठांना लावला. गरम गरम कॉफी पोटात गेली तसं त्याला खूप बरं वाटलं. Thanks for coffee. तो मनापासून म्हणाला. हम्म. ती हलकं हसली. एकीकडे तिच्या बोटांची चुळबुळ सुरू होती. तुला काहीतरी बोलायचं होतं ना? I mean काल रात्री तू बोलली ना तुझी काहीतरी कंडिशन आहे वगैरा. तो मुद्द्यावर येत म्हणाला. मी त्यासाठी नाही आले इकडे. तिला मनातून वाईट वाटून गेलं. ओह, मला वाटलं. बरं डोंट वरी. मी तुला शब्द दिलाय. मी माझा शब्द नक्की पाळेन. तो म्हणाला. तुम्ही रागावलात माझ्यावर? त्याला इतकं फॉर्मल आणि उदास पाहून तिला खूप त्रास होत होता. नाही सानवी, तुझ्यावर रागवण्याचा अधिकार मला नाहीये. प्रॉब्लेम तुझ्याकडून नाहीये तर माझ्याकडून आहे. त्यामुळे मी तुझ्यावर का रागवेन? तो म्हणाला. पण तुम्हाला त्रास होतोय ना? ती म्हणाली. डोंट वरी, मी स्वतःला हँडल करू शकतो. तू त्याचा लोड घेऊ नकोस. तू फक्त खुश राहा. आत्ताच एवढ्या मोठ्या टेन्शनमधून बाहेर पडलीयस. बाबा अजूनही तितकेसे रिकव्हर झाले नाहीयेत. त्यामुळे तू बाकी कसला विचार करू नकोस. तू लग्नाला तयार झालीस हेच खूप आहे माझ्यासाठी. बाकी हँडल करायला मी समर्थ आहे. तो म्हणाला. मी लग्नाला तयार झाले नसते तर? ती म्हणाली. तर काय करायचं हे मी तुला कालच बोललो होतो. तसंही माझी आता इतक्यात लग्न करण्याची मानसिकताच नव्हती. मलाही माझ्यासाठी थोडा वेळ हवा होता. मी कुठल्याही मुलीसोबत लग्न करायचं म्हटलं असतं तरी पिया मध्ये आलीच असती. जे तुझ्यासोबत झालं ते बाकीच्यांसोबत झालं असतं. बेटर वे लग्न न करणं हा उत्तम पर्याय होता माझ्याकडे. तुम्ही एवढ्या टोकाचा विचार का केलात? टोकाचा नाही सानवी. माझ्या दृष्टीने हा सगळ्यात योग्य विचार होता. आजपर्यंत मी कधीच अंडर बर्डन जगलो नाही ना मला ते मंजूर आहे. घुसमटत जगणं माणसाला जिवंतपणी मरणयातना देत असतं. बेटर वे या अशा गोष्टीपासून लांब राहिलेलं उत्तम. तो म्हणाला. गेल्या काही दिवसात त्याला किती त्रास झाला आहे त्याच्या बोलण्यातून तिला समजत होतं. तिला मनातून खूप वाईट वाटत होतं. सानवी, तुझ्या कंडिशनविषयी आपण बोलून घेऊया का? मला माहीत असणं गरजेचं आहे ना त्यानुसार वागायला. तो उद्विग्न होत स्वरात म्हणाला. माझी कंडिशन इतकीच आहे की जर उद्या पुढे जाऊन आपल्या नात्यात काही प्रॉब्लेम आले तर तुम्ही काही न बोलता मला या नात्यातून मुक्त कराल. ती शांतपणे म्हणाली. ठीक आहे. तो काही प्रत्युत्तर न देता तयार झाला. सानवीला माहीत नव्हतं जी कंडिशन ती आज टाकतेय तीच कंडिशन पियाने देखील टाकली आहे. ही अशी कंडिशन घालून ती पियाचा मार्ग मोकळा करत आहे. पर्यायाने त्या व्यक्तीची इच्छा पूर्ण करत आहे. आरव मात्र मनातून अस्वस्थ झाला होता. भले त्याने कंडिशन स्वीकारली होती पण आता त्याला वेगळीच काळजी लागून राहिली होती. त्याने जेव्हा सानवीला पहिल्यांदा कन्व्हिन्स केलं होतं तेव्हा त्याने तिच्यासोबत आयुष्य घालवायचं हे फिक्स केलं होतं. पियाच्या कंडिशनला जुमानणार नव्हता तो, ना तिची कंडिशन स्वीकार होती. तो हे नातं मनापासून निभवणार होता. पण आता सगळाच प्रॉब्लेम होऊन बसला होता. लग्नानंतर पिया त्यांना त्रास देणार हे कन्फर्म होतं. त्यामुळे हे नातं सांभाळणं फार कठीण जाणार होतं. जर सानवीने मनापासून त्याची साथ दिली तर ठीक, नाहीतर सानवीच्या कंडिशननुसार हे नातं कायमचं तुटणार होतं.
आरव आणि सानवीचं बोलून झालं तसं ते दोघे खाली निघून आले. सगळेजण नाश्त्याला त्यांची वाट पाहत होते. सानवी, आज संध्याकाळी आपण साड्या घ्यायला जाऊया. ब्लाऊज वगैरे शिवून घ्यावे लागतील. लता म्हणाल्या. हो चालेल. ती बोलली. फायर, तुझ्या कपड्यांचंही बघावं लागेल. सानवी, फायर त्याच्या प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत फार चूजी आहे. एकतर त्याला व्हाईट रंगाचं प्रचंड वेड, त्यात पसंतीसाठी त्याची फार नाटकं. अनुष्का तोंड वाकडं करत म्हणाली. झालं बोलून? मी काय म्हणतो, यावेळेस तुम्हीच का नाही माझे कपडे चूज करा. नंतर माझ्या चॉईसचा पंचनामा आणि उद्धार दोन्ही व्हायला नको. तो तिरकसपणे म्हणाला. हे मात्र बरोबर बोललास. नाहीतर तुला पांढऱ्याशिवाय आवडतं काय? फुलं पांढरी, रूमचं इंटेरियर पांढरं, वॉर्डरोबमधील कपडे पांढरे. नशीब शूज तरी काळे असतात. अनुष्का म्हणाली. काय रे तुम्ही दोघे एवढ्या दिवसांनी भेटल्यावर पण भांडता? आई त्यांना ओरडत म्हणाल्या. आई, याच्याशी भांडल्याशिवाय मला करमत नाही. बरं सानवी, तू ऑफिसवरून डायरेक्ट शॉपिंगला येशील ना? तुझा काही दुसरा प्लॅन आहे का? अनुष्काने विचारलं. नाही, मी काम आवरून डायरेक्ट येईल. ती म्हणाली. नाश्ता आवरून ती ऑफिसला निघून गेली. आरव त्याच्या रूममध्ये निघून आला. फार अस्वस्थ झाला होता तो. हे लग्न म्हणजे खेळ झाला होता. फायर, काय झालं? सानवी तुला काही बोलली का? अनुष्काने काळजीने विचारलं. मला कुठेतरी दूर निघून जावंसं वाटतंय अनु. तो बाहेर एकटक पाहत म्हणाला. असं काय करतोस आरव? एखाद्या गोष्टीपासून पळ काढून कसं चालेल? अनुष्का त्याला समजावू लागली. मग काय करू मी तूच सांग. आधी पिया जी वागली त्यातून बाहेर पडत होतो, इतक्यात सानवीची कंडिशन. तुला माहीत आहे दोघींची अट सेम आहे, पण भरडला मी जाणार आहे. या नात्यात मी अटॅच होऊ की लांब राहू हेच मला कळत नाहीये. तो म्हणाला. नक्की काय झालंय? सानवीने माझ्यासमोर कंडिशन ठेवलीय. असं म्हणत आरव तिला सानवीची कंडिशन सांगतो. त्याचं बोलणं ऐकून अनुष्का सिरियस झाली. हे लग्न कसं टिकणार आहे आरव? अनुष्काला काळजी लागून राहिली. मलाच माहीत नाही. मी कितीही प्रयत्न केले तरी पिया आमच्या नात्याच्या आड येणार. ते पाहून सानवी मला सोडून जाणार. आधी मला गिल्ट वाटत होती की मी पियाची कंडिशन सानवीपासून लपवून तिला फसवतोय. आता मला समजतंय की मीच भरडला जातोय. कुठल्या चुकीची शिक्षा मला या दोघी देतायत काय माहिती. मी बोलू का सानवीसोबत? नाही नको अनुष्का. मी तिला शब्द दिला आहे. खरंतर आता आमच्या नात्याची कसोटी असणार आहे. पण खरं सांगू, यावेळेस जर सानवी माझ्यापासून दूर गेली ना, मी ना सानवीला कन्व्हिन्स करणार ना पियाकडे जाणार. कारण माझ्याकडून पियाचा हा चॅप्टर ऑलरेडी क्लोज झालाय. भले मी तिच्या कंडिशनमुळे या लग्नाला तयार झालो होतो, पण पिया परत आली तरी मी जाणार नाही हा ठाम डिसिजन माझा स्वतःचा होता. मी काही झालं तरी सानवीला अंतर देणार नव्हतो. पण तिलाच जायचं असेल तर?
आरव उद्विग्न स्वरात म्हणाला. फायर, इतका निगेटिव्ह विचार करू नकोस रे. कदाचित सानवी परिस्थिती समजून वागेल. तू आजच्या दिवस रेस्ट घे. फार काही विचार करूच नकोस. फ्लोनुसार जा म्हणजे सगळं ठीक होईल. अनुष्का त्याला धीर देत म्हणाली. हो. तो हलकं हसत म्हणाला. दोघे बराच वेळ बोलत बसले होते. अनुष्काच होती जिच्यासोबत त्याचं खूप छान बॉन्डिंग होतं. त्याची हक्काची मैत्रीण. संध्याकाळी सगळेजण कपड्यांच्या शॉपिंगसाठी निघून आले. महिलावर्ग उत्साहात शॉपिंग करत होता. आरव एक साईडला बसून होता. सानवी नजरेच्या कोपऱ्यातून त्याच्याकडे पाहत होती. आज नेहमीपेक्षा तो तिला उदास वाटला. त्यांच्यासमोर अट ठेवून मी काही चूक केली का? आधी प्रत्येक गोष्टीत थोडातरी इंटरेस्ट घ्यायचे. आज अगदीच शांत आहेत. फायर, थोबाड पाडून का बसलायस? मला साडी घ्यावी लागेल या विचाराने टेन्शन आलं का तुला? अनुष्का त्याला मुद्दाम छेडत म्हणाली. मी कशाला टेन्शन घेऊ? मी काय तुझ्या साडीचे पैसे देणार नाहीये. तो म्हणाला. असं कसं देणार नाहीस? तुझं लग्न आहे मग मला साडी नको? हो ना गं आई? ती म्हणाली. हो तर. साडी घेऊन काय करणार आहेस तू? नेसत तर कधी नाहीस. तो म्हणाला. ते माझं मी ठरवेन. अनुष्का बोलली. मला कळत नाही आकाश तुला कसा काय सहन करतो? किती छळत असशील तू त्याला. त्याच्याकडे पर्याय आहे का दुसरा? लग्न करण्याआधी त्याला कंडिशन टाकली होती मी. तू जर माझे सगळे नखरे उचलणार असशील तरच मी तुझ्याशी लग्न करेल. तू जर आयुष्यभर फक्त माझ्यावरच प्रेम करणार असशील तरच लग्न करेल. मध्येच जर कुणी साळकाय माळकाय उपटली ना तर तुला छळून काढेन पण सोडून जाणार नाही. जगणं असह्य करेल पण तुला दूर लोटणार नाही. मान्य असेल तर लग्न कर. अनुष्का म्हणाली. फसला बिचारा. आरव तिला चिडवत म्हणाला तसं ती त्याच्याकडे रागाने पाहू लागली. माझ्याकडे म्हारक्या म्हशीसारखं बघू नकोस. घाबरत नसतो मी तुला. हे डोळे आहेत ते बिचाऱ्या आकाशलाच दाखव. आरव म्हणाला. हे फायर. आकाश? आरव हसत मागे वळला. आकाश? अनुष्का पळत जाऊन त्याला बिलगली. तू कसा काय आलास? मला तर म्हणाला होतास मला एवढ्यात यायला वेळ नाहीये. अनुष्का म्हणाली. सरप्राईज द्यायचं होतं तुला म्हणून म्हणालो. आई झाली का शॉपिंग? आकाशने चौकशी केली. चालू आहे. आई म्हणाल्या. तुमचं चालू द्या. मी आणि आरव जरा जाऊन येतो. आकाश म्हणाला. तो आणि आरव बाहेर निघून गेले. सानवी त्या दोघांकडे पाहत होती. किती छान नातं होतं त्या दोघांचं. अनुष्का आईंना सांगून आज तुमची नजर काढून घ्या. सानवी सहज म्हणाली. उसकी कोई जरूरत नहीं है दोस्त. जो आम्हाला नजर लावेल ना त्याचे डोळे काढून हातात देईन मी. आमचं नातं खूप घट्ट आहे सानवी. ऑफकोर्स आम्ही दोघे या नात्यासाठी खूप एफर्ट्स घेतो. पण एक वेळ अशी होती की लग्नानंतर आमचं नातं तुटण्याच्या कगारवर होतं. ते दिवस आठवले ना तरी अंगावर काटा येतो. तेव्हा जर आम्ही एकमेकांवर विश्वास ठेवला नसता, एकमेकांना सांभाळून घेतलं नसतं तर कदाचित आम्ही आज सोबत नसतो. अनुष्का डोळ्यात पाणी आणत म्हणाली.
सॉरी, माझ्यामुळे तुझ्या डोळ्यात पाणी आलं. सानवीला गिल्टी वाटलं. नाही गं, उलट मी त्या दिवसांची खूप आभारी आहे, ज्या दिवसांमुळे मी आणि आकाश एकमेकांच्या खूप जवळ आलो. आमचं नातं घट्ट झालं आणि मेन म्हणजे आम्ही एकमेकांवर विश्वास ठेवायला शिकलो. त्या दिवसात आरवने माझी खूप साथ दिलीय. मनाने खूप चांगला आहे गं तो. पण त्याचं दुर्दैव इतकंच की तो चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवतो आणि त्या व्यक्ती त्याचा गैरफायदा घेतात. मी त्याला कधीच नाराज पाहू शकत नाही. मग नाराज करणारी व्यक्ती कुणीही असो, मी सोडत नसते त्या व्यक्तीला. अनुष्का म्हणाली. आणि आरव चुकले तर? सानवीने विचारलं. तर सगळ्यात आधी त्याचा कान धरते मी. तो चुकला म्हणून त्याला सूट नसते सानवी. हां, पण माझ्यासाठी त्याच्या चुकीपेक्षा तो जास्त महत्त्वाचा आहे. एखाद्या व्यक्तीला त्याच्या चुकीची शिक्षा देणं वेगळं आणि त्याच्या आयुष्यातील आनंद हिरावून घेणं वेगळं, नाही का? अनुष्का म्हणाली. हम्म. सानवी म्हणाली. अगं तुम्ही किती गप्पा मारताय, जरा साड्यांकडे पण पाहा. उगाच उशीर होईल. लता त्यांना दटावत म्हणाल्या तसं त्या साड्यांकडे वळल्या. साड्यांची खरेदी ऑलमोस्ट होत आली होती. पण मेन साडी अजून बाकी होती. रिसेप्शनचा ड्रेसदेखील बाकी होता. अनुष्का, जरा आरवला आत बोलवून आण. त्याचे आणि सानवीचे कपडे थोडेफार मॅचिंग असायला नकोत का? सानवी, जा ना आरवला बोलावून आण. अनुष्का मुद्दामून तिला त्याला बोलवण्यासाठी पाठवते. सानवी आरवला बोलवायला बाहेर आली. तो कुणाशीतरी कॉलवर बोलत होता. सकाळी त्यांचं बोलणं झाल्यापासून तो जरा जास्तच डिस्टर्ब वाटत होता. याआधी तो चुकल्यावर तिला कन्व्हिन्स करायचा, तिला आवडेल ते करायचा प्रयत्न करायचा. पण संध्याकाळी आल्यापासून ती नोटीस करत होती, बिलकुलच बोलत नव्हता. जे विचारू त्याला हो नाही मध्ये उत्तर द्यायचा. अनुष्का आणि त्याच्यात जुगलबंदी चालू होती. पण बाकी त्याने सानवीसोबत जास्त बोलणं केलं नव्हतं. आरव. तिने हिंमत करून त्याला हाक मारली. सानवी, काही काम होतं का? आरव म्हणाला. तुमच्या ड्रेसला मॅचिंग अशी साडी आणि लेहंगा सिलेक्ट करायचा होता. आपण आधी तुमचे कपडे सिलेक्ट करूया का? तशा साड्या निवडता येतील. सानवी म्हणाली. नाही नको, तू तुझ्या चॉईसने लग्नाची साडी आणि लेहंगा सिलेक्ट कर. मी त्याला मॅचिंग अटायर सिलेक्ट करेल. तो म्हणाला. पण तुम्हाला व्हाईट कलर जास्त आवडतो ना? मी करेन ॲडजस्ट सानवी. तू इतका विचार करू नकोस. तू तुझ्या चॉईसने खरेदी कर. तुला आवडणं जास्त महत्त्वाचं आहे. आरव. ती पुढे काहीतरी बोलणार इतक्यात तिला आईची हाक आली. ती पटकन आत निघून आली. पण त्याचा ॲडजस्ट हा शब्द मनाला कुठेतरी लागला होता. कारण अनुष्का म्हणाली होती तो त्याच्या चॉईसबद्दल कधीही कॉम्प्रोमाइज किंवा ॲडजस्ट करत नाही. तर हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि काय होईल पुढे आरव आणि सानवीचं, त्यांचं नातं कसं फुलेल? जाणून घेण्यासाठी कथेचे पुढचे भाग पाहत राहा. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.